हॅलो.
हॅलो.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
हा, श्री स्वामी समर्थ.
हां, बोला.
ताई, मी मागं चौदा एप्रिलला केला होता, पण तो आलाच नाही हो.
आला नाही?
अहं, मी तर रोज ऐकते तुमचं.
असं नाही होणार हो ताई.
चौदा एप्रिलला रंजना पोंदे हा संध्याकाळी सात आठ वाजता मी तुम्हाला मेसेजही टाकला आणि तुम्ही चेकही केला.
अच्छा. हं. अच्छा. नाही आला असेल ताई, तरी बघते मी एकदा हां.
हां, आलं. हां, मी खूपदा म्हणजे पाहिलं, पण मी म्हटलं
आता तुम्हाला अनुभव शेअर करायचा आहे का ताई?
हो करायचं आहे.
हां, सांगा ताई.
तर तर एक मिनिट
हां, चालेल ठीक.
हां
हं.
हां एकदा ना ताई,
हां. हां.
म्हणजे मला असं झालं की मी याच्यात मला स्वप्न असं पडलं की मी नृसिंह सरस्वती आहे ना,
हां. हां. बरोबर, हां.
हां, ते ऑरेंज कपडे पूर्ण आणि ते ते असा मोठा वाडा आणि अचानक मी तिथं कसं काय गेले मला माहीतच नाही.
हां, हां.
हा, हे मी वाचत असतानाचा हे गुरुचरित्र वाचत होते मी, मोठी पोथी.
अच्छा. हां, हां. हां, हां.
हं. तर मी अचानक कसं काय त्या वाड्यात शिरले आणि ते माझ्या समोरच आले डायरेक्ट ना.
हां. हां, हां, हां.
मला मी पाहिलं तर म्हणजे जसे ते फोटोत आहेत ना सेम टू सेम तसेच माझ्या स्वप्नात आले.
हां.
आणि तिथं लोक इतके गर्दी गर्दी म्हणजे सगळ्यांची धावपळ चालू होती नाही का, म्हणजे असं धाक कसा असतो.
अरे बापरे! हां, हां, हां. हो, हो, हो.
हां, आणि मी कसे काय गेले मला माहीतच नाही. मी तिथं आत गेले आणि ते अचानक माझ्या समोरच, हां, आणि त्यांनी मला रागाने बघितलं, म्हणजे रागात होते ते.
हां. हां.
हां, आणि मला जायला सांगितलं असं त्यांनी नाही का.
अरे बापरे! हां. हां, हां.
मी खूप घाबरले की म्हणजे ते जसे दिसतात ना फोटो सेम तेच होते.
हां, हां.
आणि मी घाबरले आणि मला इतकी भीती वाटली की मी सैरावैरा पळवला पळायला लागले. हां, पण मला ते दारच सापडेना.
हां, हां.
मी जिथून आले ना
हां, हां, हां.
आणि मी सगळीकडे शोधते पण मला दारच सापडेना.
अरे बापरे! हां.
हम्म. आणि कुठून जावं म्हटलं, आले त्या रस्त्याने जावं म्हणलं, तिथं दार नाही, कुठंच दार नाही, सगळे दारच गायब.
अरे बापरे! हां.
हम्म.
मग? <chuckles> हां.
आणि मी तिथं सापडलंच नाही. मी दारच शोधत होते आणि घाबरून लगेच जाग आली मला.
हां, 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 हां.
हम्म.
<chuckles>
कारण त्यांनी, आणि मी म्हणलं हे माझ्यावर इतके का रागवले असतील.
हां, हां. हं.
परत मग मला कोणतरी म्हटलं, मी माझ्या मैत्रिणीला विचारलं आणि ते म्हणे की त्यांना बायकांची सावली चालत नाही आणि तुम्ही त्यांच्या समोर गेल्या.
हां. ओह!
हा,
ओह!
हो.
पण मला हे काहीच माहीतच नाही. आणि आता हे सगळं स्वप्नातच झालं ना हो.
हां, हां. <laughs> बरोबर, हां.
आणि मी वाड्यात शिर म्हणजे त्यांनी आत कशी काय गेले कुठून, आणि डायरेक्ट गेले आणि माझ्या समोरच ते उभे होते.
अरे बापरे! हं.
बघितलं, पण ते मला रा म्हणजे ना त्यांचा जो हे होता ना राग, की मला जा जा म्हटले नाही का.
हां, हां.
मला तेच कळलं नाही की ते मला असे जा जा का म्हटले वा.
हां, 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 हां. हां, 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 हां. काही नाही, काही घाबरायचं नाही, चांगलंच आहे ते.
त्यांनी
आपल्याला स्वप्नात आली हीच मोठी गोष्ट आहे.
हा ना, मी त्यांना नीट पाहिलं, त्यांनी मला पाहिलं, पण त्यांनी मला असं ते चिडले म्हणजे माझ्यावर.
हं. हां, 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 हां.
त्या चिडल्याचा अर्थ मला नाही कळला. आणि परत मी म्हणलं, माझी मैत्रीण म्हणे की माझ्या मैत्रिणी खूप करतात ना, तर मग त्या म्हणे अहो त्यांना बायकांची सावली चालत नाही ना ताई, म्हणून असं असेल नाही का.
हां. हां. अच्छा. हां, हां.
हां. आणि ना ताई एकदा माझ्या मै म्हणजे ना आम्ही भिशीला गेलेलो, आमची भिशी होती मैत्रिणींची आणि आमची, आणि भिशीला जाऊन आलो आणि माझी मैत्रीण ना दर चौदा तारखेला नैवेद्य देते स्वामी मंदिरात.
हां, हां. अच्छा. हं. हं. दर?
दर चौदा तारखेला, दर महिन्याच्या चौदा तारखेला,
अरे बापरे! असं चौदा तारीख का बरं?
म्हणजे अशी रोजची तारीख वाटलेली असेल ना त्यांची आज, हां, तर तशा तारीखी वाटलेल्या आहेत.
अच्छा, अच्छा. हां, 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 हां.
तर मग चौदा तारखेला माझ्या मैत्रिणीचा तिथं नैवेद्य असतो आणि आमची भिशी पण होती.
हां. अच्छा.
आणि मग आम्ही भिशीहून आलो आणि काय मी त्यांना कशाला मी त्यांच्या घरी गेले आणि त्या म्हणे अहो मला त्या ट्युशन पण घेतात ना त्या माझी मैत्रीण,
हां. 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 अच्छा. हां, हां, हां.
त्यांना आलं की लगेच ट्युशन असते ना, आम्हाला त्या दिवशी जरा लेट पण झालं आणि त्यांना ट्युशनही घ्यायची होती आणि त्यांना नैवेद्यही करायचा होता, तर ते टेन्शनमध्ये होता.
हं. हं. हां, हां, हां.
आणि मी म्हटलं मी कशाला तरी गेली पै पैसे द्यायला का काय काय माहीत अशी. मग त्या म्हणे अहो मला नैवेद्य करायचा आहे, मला लई टेन्शन आले वहिनी.
गेले असतील.
हे मग मी म्हणलं काही टेन्शन नका घेऊ, मी तुम्हाला मदत करते.
हां. हां. हां, हां, हां.
आणि मग मी त्यांना, त्यांची मुलगी पण होती आणि मी पण होते, आणि मी त्यांना पूर्ण स्वयंपाक मदत केली सगळी.
<coughs> अरे वाह! किती छान आहे हो ताई तुमचं.
हं? नाही, आणि मी ना ताई आमच्या सोसायटीत दरवर्षी गणपती बसायचे, पूजा सत्यनारायण असायचा, कोणीही पूजेला बसू, पण मी आहे ना दरवेळेस सगळ्यांना सगळी मदत म्हणजे ते न सगळी मदत करायची, की झाडणं, रांगोळी काढणं किंवा सगळे फुलं वगैरे तुळशीपत्र निवडून देणं, कोणी म्हणलं प्रसाद कर तर प्रसाद करणं.
अच्छा. हां. हां. हां, अच्छा.
आणि कोणी आमच्या इथं असे लोक सर्व्हिसला असायचे कपल, तर मी काय करायचंय ठरवलेलं असायचं याला त्याला सगळे चांगले एका चढ एक लोक होते आणि सगळे ऑफिसला.
बरोबर, बरोबर. हां. हां.
तर मी मला आम्हाला बसायचं असं का नसू, पण जेव्हा पूजा असेल ना मी स्वतःहूनच डोकं धुवून घ्यायची, उपास धरून घ्यायची आणि स्वयंपाक पण कुकर बिकर लावूनच ठेवायची.
अरे वाह! बापरे!
कुणी नाही बसलं ना
हो.
हां, हां.
कारण सगळे साहेब लोक होते ना हो, आणि बाया पण वर्किंग होत्या ना.
हां, हां.
अचानक कोणाला नाही बसता आलं तर मग आम्हाला बसवायचे नाही का.
हां, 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 हां.
तर मी त्यांचं त्यांचं ठरलेलं असायचं बुवा आधीच, तरी पण मी आपली दरवेळेस डोकं धुवून आणि <chuckles> उपवास करून स्वयंपाक करून ठेवायची.
हं.
हे
अरे वाह! हां, हां. किती छान सेवा आहे ताई ही.
हां आणि नाही आणि पण माझ्याच्याने जास्त देवाचं काही होत नाही बरं का, पण कुणाकडेही काही असेल ना, मला अगदी न बोलवता मी स्वतःहून जाते आणि माझ्याच्याने जी जमेल ती सेवा करते.
हां.
कारण माझा नवरा जरा कडक आहे, त्यांना सत्यनारायण कर म्हणलं तर करणार नाही, काय कर म्हणलं तर करणार नाही.
हो. हां, हां.
तर मला कोणी हक्काने बोलवेल, काही असेल ना तर लगेच मी फक्त म्हणते आदल्या दिवशी.
अरे वाह! मग ही पण ताई आपल्याकडनं जशी जमेल ना तशी सेवा करायची.
हां, मग माझ्या डोक्यात हेच की मला खूप हां खूप वाटतं, पण ज्या गोष्टी पॉसिबल नाही होत ना, पण जे होईल ना मग ती मी करेन.
ही पण मोठी सेवा आहे तुमची. बरोबर. हां.
की मला कोणासाठी नाही करा, मला माझ्या देवाला रुजू आहे बुवा सेवा, मला देवासाठी करायची.
बरोबर.
मग मी ती कोणाला करते हे मी मॅटर नाही करत काय.
हां, बरोबर आहे.
हां.
खूप छान ताई, खूप छान हो हे.
आणि रांगोळ्यासुद्धा मी आमच्या सोसायटीत कोणाचंही असो तीन चार ठिक म्हणजे असं आणि तिथं ना एक दिवस अशी सकाळ संध्याकाळ एकाच व्यक्तीने हार, फुलं, आरती, प्रसाद नाही का.
हां.
मग मी सगळ्यांना असं तीन चार जणांना मीच रांगोळी काढायची बुवा सकाळ संध्याकाळ.
हां, हां. बापरे! तुमचं वय किती आहे ताई?
माझं आता पन्नासवं सुरू झालं मला.
किती?
पन्नास आता एकोणपन्नास संपलंय माझं आत्ताच रिसेंटली.
अच्छा, अच्छा, अच्छा. मग कमी वयामध्ये भरपूर करताय ताई तुम्ही.
नाही म्हणजे मी हे वीस वर्षापूर्वीपासूनच करते, प माझ्या लग्नाला सव्वीस वर्ष झाली आता. मी हे माझं लग्न झाल्यापासून करायची.
हो.
मागे मी तुम्हाला म्हटलं बघा माझं वॉलचं ऑपरेशन झालं.
हां. हं. हो, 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 हो. बरोबर आहे.
हां, आता आमचं ते जरा गणपती वगैरे बसायचे हे झाले, पण करायची बा.
हं.
आणि हां, मुद्दा हा की मी माझ्या मैत्रिणीला पूर्ण मदत केली हा मॅडम.
हां, हां.
आणि त्यांना नैवेद्य भरूस तर थांबले. त्यांना वाईट त्यांना वाटायचं की थोडं यांना हे सांगू, एवढंच सांगू तेवढंच सांगू.
हं.
मी म्हणलं हे बघा आपल्याला वेळेवर नेणं महत्त्वाचं आहे ना, मी सगळं होस तर थांबते.
हां.
नैवेद्य भरोस तर थांबले आणि पूर्ण त्यांना मदत करू लागले मी. हं.
ओह!
आणि मग मी माझ्या नंतर त्यांनी नैवेद्य देऊन आले आणि माझ्या घरी स्वयंपाकाला लागली.
हां.
मग त्यांची मुलगी मला सांगायला आली, काकू काकू तुम्हाला एक सांगायचं आहे. तर माझ्या डोक्यात आलं, काय गं बाई की काही चमत्कार झाला का, म्हणजे असंच हा माझ्या मनातून.
हां. हां, हां.
हां, स्वामींनी प्रसाद स्वीकारलाय का, काही चमत्कार झाला काय?
<chuckles> हां.
हां, तर मग लगेच त्यांची मुलगीच म्हणे, काकू हा फोटो बघा ना, फोटो काढून आणल्या.
हो.
आणि आणि तिच्या भावाने मॅटर मेसेज लिहिला होता त्याच्या खाली.
हां.
हां, माझं नाव म्हणजे मला त्यांनी असं काकू म्हणून त्याच्यात मेसेज लिहिला काय.
हां.
आणि त्याचा नैवेद्य त्यांनी दाखवला.
हां.
आरती झाली, नैवेद्य झाला आणि त्या फु इतके फुलं पडले त्या ताटात त्यांना वाहिलेले पूर्ण आरती झाल्यावर.
हो. अरे वाह!
ताट खूप लांब होतं ताई त्या म्हणे.
बघा.
आणि त्यांनी मला फोटो सुद्धा दाखवले.
अरे बापरे! मग फोटो पाठवले पाहिजे तुम्हाला.
त्या म्हणे हां, त्या त्यांच्या त्यांच्या मोबाईलमध्ये होते. आता आहे की नाही मला आयडिया नाही. त्यांची मुलगी आली आणि म्हणाले, काकू आपण नैवेद्य दाखवला ना, नैवेद्यात फुलं पडली आणि फोटोही दाखवले.
हां, हां, हां. हां. हां.
ताट लांब होतं तरी काकू बघा ना हे तीन फुलं पडले.
अरे वाह!
हां, आणि त्यांची मुलगी पण आणि मुलगा पण आणि त्या स्वतः सुद्धा. आता त्या पण पन्नास वर्षांच्या, खूप वर्षानुवर्ष सेवा करतात त्या.
अरे वाह!
आणि त्यांची मम्मी सुद्धा करायची.
अरे वाह! हां, हां, हां.
हम्म. असं म्हणजे मला आहे ना असं शांतपणे सांगायलाच नाही, मला इतका आनंद होतो तुम्ही फोन केल्यावर आणि एक्साइटमेंट होतं.
<chuckles>
काय
<chuckles> हां.
तुम्ही फोन केला ना मला वाटतं माझी आई आहे, माझी मैत्रीण आहे.
अरे वाह!
काय
<chuckles> किती मस्त वाटतं आणि तुम्ही बोलता पण किती छान हो ताई.
नाही मला असं शांत सांगायचं आहे, पण मला तुम्ही फोन केला का मला इतका आनंद होतो ना की एक्साइटमेंट माझं वाढून जातं.
<chuckles> <chuckles> अ, मी ते मिस्ड कॉल बघितला ना, की मग मी ज वेळ मिळाला की करतेच करते असं.
हो हो.
हां.
आणि ना माझे पैसे म्हणजे ना असे आम्ही खूप जणांना दिले, बऱ्याच जणांनी परत दिलेले नाही ॲक्च्युली.
हो, हो.
पण मग मी असं म्हटलं होतं बा, मी करायची ना सेवा, तर मी मी म्हटलं नसतं स्वामींना, स्वामी खूप ठिकाणी पैसे अडकलेले, पण आता लोकांचे तर नाही आले ताई परत, पण मग माझ्याच भावाला मी तो शिकवत होता एम कॉमचं, मग जरा माझी परिस्थिती घरची नाजूक होती, तर त्याला कॉम्प्युटरचं घ्या शिक्षण करायचं होतं, क्लासेस कॉम्प्युटरचे कोर्स करायचे होते.
हो, हो. हां, हां. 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 हां, हां, हां. हं, हं. हां. हां, हां. हां.
तर मी त्याला म्हटलं, लावला का बेटा कोर्स?
हां.
म्हणे नाही गं, लावीन चार सहा महिन्यांनी नाही का, थांब थोडे दिवस.
हां.
मग मी म्हटलं का रे का रे आत्ता लाव ना, आता तुझं शिक्षण झालं ना म्हणलं, एम कॉम झालं ना, एक्झाम झाली ना, लगेच लाव लगेच लाव.
बरोबर.
तो म्हणला हो ना गं लावणार आहे लावणार आहे, पण आता नाही, दोन तीन महिन्यांनी लावतो, थांब ना थोडं. मग माझ्या लक्षात आलं की अरे आप हां आपली आर्थिक अडचण आहे बुवा याला.
हां. हां. परिस्थितीमुळे. हां, हां, हां.
मग मी म्हटलं बेटा तू महिने वाया घालू नको, तू कधी क्लास करणार, आधी तू ते पैसे म्हणजे कधी क्लास करणार, मग तुला जॉब लागणार नाही का.
हां, हां, हां.
मग मी घरी मग मी तेवढ्यात घरी गेले काही दिवसात, तर मग मी त्याला दोन चेकवर सही करून आले. मी पण काय मला थोडाफारच पगार असायचा, पण माझी सेविंग होती बुवा, लिव्हिंग लिव्हचे पैसे, बोनस भेटला, काय असे पैसे मी वेगळे ठेवायचे.
हां, हां. हां. हां, हां. असं आणि वाटतंच आपल्याला बरोबर आहे.
हो, नाही ते मी अकाउंटमध्ये टाकायची आणि अदरवाईज जो पेमेंट आला तो आईकडे द्यायची.
हां.
पेमेंट तरी किती होता, चौदाशे रुपये.
बरोबर.
त्यात चारशे रुपये जायला यायलाच लागायचे, तीनशे रुपये भीती होती आणि आईला सातशे रुपये द्यायची.
बरोबर. हां. बरोबर.
अदरवाईज जे एक्स्ट्रा एक्सटर्नल जे होतं ते मी बँकेत टाकलेलं असायचं.
हां, हां.
तर मी त्याला ते पैसे दिले.
अच्छा, अच्छा.
पण त्यांनी तेव्हा माझे कधीच्या काय, मी स्वामींना हे म्हटलं बरं का, आणि मला ना खूप दिवस आठवायचा माझ्या या भावाने माझे पैसे दिले का नाही, दिले का नाही, मागं त्यांनी दिले पण ते माझे नव्हते, पण मी कोणाला म्हटले नाही, हे तर मी माझ्या मामाला उसने दिले ते बुवा, काय त्यांनी ते दिलेले, पप्पांना दिले ते त्यांनी दिले मला, माझ्या माझा पी एफ भेटला याचे तर, पण मी बोलली नाही, मी विचार करत होते.
हां. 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 अच्छा. हां, हां. हां. हां.
पण माझ्या लोकांचे तर नाही, पण वीस वर्षांपूर्वी मी त्याला दिले होते आणि स्वामींना मी म्हटलं हां, आणि त्यांनी ते माझे दोन हजार घेतले होते.
बापरे! हं. हां.
मी म्हणलं तुला काय हवं ते टाक तेवढे, तुला क्लासला जेवढे लागेल तेव्हा.
हां.
आणि त्यांनी ते पप्पांकडं देऊन पप्पांनी म्हणजे त्यांनी अकाउंटमध्ये टाकले होते माझ्या पप्पांनी.
बापरे! बघा.
हां, आणि मला अचानक फोन आला की ताई तुझं ते आमच्याकडून आता हे नातू बितू काही पण उचका पाचक करतात, कुठं पण त्यांच्या हात पोचायला लागले, पप्पांकडून पुस्तक हरवून जाईल, तर त्याच्यात पैसे तुझे देऊ का?
हां. हं. हां.
मी म्हणलं राहिले तर मला काय प्रॉब्लेम नाही, पण तो म्हणे पुस्तक हरवलं तर पंचायत होईल.
हां, बरं.
मग मी म्हटलं ओके, मग काढू काढू का? मग त्यांनी मला त्या दोन हजाराचे त्याचं व्याज साडेतीन हजार झालं म्हणजे ते पैसे.
हां. बापरे! बघा.
पण <laughs> मला ते म्हणजे अगदी अनपेक्षित, आणि माझ्या डोक्यात काय थॉट होता की माझ्या नवऱ्याने खूप जणांना दिलेले काय त्यांच्या मित्रांना वगैरे असे, तर त्यांनी दिलेले नाही ना.
हां, हां, हां. हां, हां.
तर मी त्या इंटेन्शनने स्वामींना एकदा म्हणलेलं की आमचे अडकलेले काय, पण मग अशा प्रकारे हां, तर ते बँकेत ठेवले होते आणि दादांनी ती पावती होती ना, मग दादांनी ती हरवेल म्हणून मला ते म्हणजे आपोआप पैसे मिळाले बघा ना माझे.
हां. <laughs> हां. ते असे पैसे आले. बघा ना, बघा किती छान ताई.
वीस वीस पंचवीस वर्षापूर्वीची गोष्ट आणि इतके वर्ष नाही घडली आणि अचानक घडली.
बघा. <chuckles> कसं असतं ना माहेरचे. <chuckles>
म्हणजे आणि जास्त हे की बघा त्यांनी म्हणजे आपली सेवा किती तुटपुंजी जरी असेल.
हो, हो, हो.
हां
खूप छान अनुभव ताई. मी शेअर करते हां ताई.
हां, आणि बाकीचं तर माझं ताई ते आले नाही, मी तुम्हाला गुरुपौर्णिमेचा याचा दिलेला आहे. खूप मी तुम्हाला नाही ना, मी पा तुम्हाला ना एका वेळेला पाच का सहा शेअर केले.
कुठलेच अनुभव आले नाही तुमचे?
तुम्हाला मी म्हणलं ताई माझ्याकडं अजून तीन अनुभव आहेत आणि ते माझ्या लक्षात नाही, कारण माझी भाऊजाई जरा तिला बरं नव्हतं, तर मी त्यांच्या घरी गेले होते आणि तुमचा अचानक फोन आलता आणि मी आदल्या दिवशी हां
अच्छा. मग ते आलेच नाहीयेत का तुमचे अनुभव?
नाही नाही आला माझा. चौदा एप्रिलला मी संध्याकाळी सात का आठ वाजता केलेला आहे तुम्हाला शेअर.
बरं, बरं. बघते ताई हां मी.
हां, आणि तुमचे खूप धन्यवाद मनपूर्वक.
हं. तुम्ही रोजचे अनुभव बघताय ना पण येतायत की नाही ते?
हो ना ताई, मी रोज बघते आणि मी त्या ताईंचं पण ऐकलं की दहा एप्रिलला कोणत्या ताईंनी केला ना, तर तो पण नाही आला.
हां, म्हणजे बघते मी. हां. कोणता?
त्या ते आता ना तुम्ही मला दोन चार दिवसापूर्वी मी अनुभव ऐकले ना, तर दहा एप्रिललाच एका एका मॅडमनी सांगितलं होतं की माझे अनुभव आले नाहीत ताई. काय तुम्ही त्याच्यावर नंतर सांगितलं पण होतं की अनुभव कसं काय नाही आले, तर केंजळे दादा पण म्हणे त्यांचं काही घेण्यासारखं नसेल, लोकांना त्याचा उपयोग होणार नसेल किंवा त्यांच्या प्रारब्धात नसेल म्हणून ते आले
अच्छा. नाही. <chuckles> नाही, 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 नाही. असं नाही ताई, आलाच असेल, असं होणार नाही. कारण मी कुठलाच अनुभव आला नाही असं होत नाही.
नाही. मी मी हे मी हे वाट पाहायचीच, पण एका बाईची पण तुम्हाला हे आलती रिक्वेस्ट आणि तुम्ही याच्यावर
तरी बघते मी हां. नाही मग त्यांचा मी बघितला मागचा तो आणि मी केला मग तो पुन्हा शेअर केला तो.
हां, पण तुम्ही ते पण सांगितलं की ते दादांनी पण बोललेले, ते पण मी ऐकलं सगळं.
हां. अच्छा, अच्छा, अच्छा. <chuckles> चालेल ताई हां.
आणि आता आता आहे ना, हां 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 मला असं म्हण एक मिनिट ना ताई, एक मिनिट एक मिनिट.
श्री स्वामी समर्थ. हां, मी शेअर करते. हां. हां, बोला, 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 बोला.
हां, माझ्या म्हणजे ना, मी आता इथं गेली होती, मला फक्त माझी तब्येत बरी राहण्यासाठी थोडक्यात, म्हणजे खूप नाही होतो माझ्याच्यानी करणं, पण मी प्रयत्न करते.
हां. हां, हां, हां.
काय माझं कसं अधूनमधून
मग ताई तारक मंत्राचं तीर्थ रोज घ्यायचं ताई.
हां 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 आणि माझे
ते फार मोठं औषध आहे.
बरं बरं आणि माझ्या माझा मुलगा आहे ना, इंजिनियर झाला आहे आणि दोन वर्ष जॉबला लागला आहे, तर त्याच्यासाठी थोडक्यात म्हणून काय असावं, त्याला मी तर माळ घेऊन दिली आणि मंत्र म्हणायला लावते मी त्याला स्वामी समर्थांचा, पण त्याच्याच्यानी डेली होत नाही.
हं. हां. अच्छा. काय? हां, मग मोठी गोष्ट आहे. त्याला तारक मंत्र एकदा तरी म्हणायला लावायचा.
हा, नाही तो तारक मंत्र नाही म्हणत ताई, तो ना त्याला मी माळ जपायला लावली.
नाही.
पण आता कसं आहे, I T क्षेत्रात आहे ना, तो बारा वाजेपर्यंत दोन दोन पर्यंत कामच असतं, पण मी त्याला रोज आठवण करत असते नाही का, म्हणजे
बरोबर, बरोबर. हां, हां. नाही मोबाईलवर लावून द्यायचा म्हणा जरा वेळ, थोडा वेळ जेव्हा फ्री होतो ना, तेव्हा.
हां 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 हां
असं. हां. श्री स्वामी समर्थ ताई.
अच्छा अच्छा, धन्यवाद धन्यवाद.
हां, श्री.
हो, श्री.